छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
वर्षाचा दुष्काळ सरणार, आता वसंत ऋतू हा बहरणार. नव्या सुराचा तालाचा ताकदीने ठेवत हातात निशाण.
सर्वप्रथम मी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करतो आणि शाहू फुलेंना देखील आंबेडकर वंदन करतो. आज आपल्या इथं दिंडनेरलीमध्ये होत असलेल्या आजच्या या प्रचंड अशा विराट सभेसाठी ज्यांनी आत्ताच मनोगत व्यक्त केलं ते आमचे सहकारी आदरणीय अवधूत साळुके साहेब, सन्माननीय गोकुळ संचालक शशिकांत पाटील चुयेकर साहेब, सन्माननीय रामचंद्र पाटीलजी, सन्माननीय संभा बोटे दादा, सन्माननीय शांताराम बोटे दादा, दिगंबर पाटीलजी, संजय परीट साहेब, आप्पासो माने साहेब, सन्माननीय जे एस माने जे एस माने साहेब, सन्माननीय उमेश पाटीलजी, सरदार टिप्पेजी, राजू चौगलेजी, प्रकाश कांबळेजी, ज्यांनी थोड्या वेळ आधी मनोगत व्यक्त केलं ते सन्माननीय निवास पाटील सर, संगीता गुरु वहिनी, संगीता पाटील वहिनी, ज्यांनी आज सगळाच पाढा आपल्या गावामध्ये होणाऱ्या कामाचा वाचला ते सन्माननीय डॉक्टर अनिल पाटील साहेब, आज आवर्जून या व्यासपीठावर उपस्थित माझे सासरे आदरणीय अनिल मोरे साहेब, माझे बंधू करण काकडे, हंबीरराव वाडकरजी, विजय वडगुळे काका, एन के पाटीलजी, उदय भोसले, सुहास पाटील सर आणि सर्वच उपस्थित असणारे आजच्या या विराट अशा मोठ्या सभेला माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला आशीर्वाद द्यायला आलेले त्या आमच्या सर्व माता भगिनी, वडीलधारी आणि ज्यांनी ऋतुराज पाटीलला प्रत्येक घरोघरी पोहोचवण्याचं काम केलं ते माझ्यासारखे अनेक तमाम तरुण सहकारी. आजची ही सभा मी एवढे दिवस झालं आपल्या गावामध्ये येतोय, पण या पाच वर्षामधली एक मोठी सभा ही म्हणावीच लागेल हे मला आज या ठिकाणी कबूल करावं लागेल.
आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, दिंड नेरली म्हणलं तर आदरणीय बंटी साहेबांचं एक जवळचं गाव म्हणून ओळखलं जातं, बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. आणि त्याबरोबरच आपल्या गावाचं एक वेगळं ऋणानुबंध हे आदरणीय बंटी साहेबांच्यावर दोन हजार नऊ पासून राहिलेलं आहे. आणि जो इतिहास आहे तो इतिहास आदरणीय बंटी साहेबांच्या मागे उभा राहण्याचा हा ऋतुराज पाटील आयुष्यात कधी विसरू शकलेला नाही. आणि दोन हजार एकोणीसला माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला ताकद देण्याची भूमिका कोणी स्वीकारली असेल, ऋतुराज पाटीलला aamdar ऋतुराज पाटील कोणी केला असेल, ते इथं बसणाऱ्या प्रत्येक माता भगिनी, वडीलधाऱ्यांनी, तरुण सहकार्यांनी केलं, हे मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ही जरा शेवटची ओव्हर आहे आणि या शेवटच्या ओव्हरला बॅटिंग करायचं काम आम्ही करणारच आहे. त्यामुळं त्यामुळं आता साठ सत्तर पर्यंत रन तुम्ही आणून ठेवलेले आहेत. आता शेवटचे जे काही रन राहिले त्याला फोर सिक्स मध्ये आम्हाला पुढे मारावं लागेल. आणि आणि आपल्या सगळ्यांना या निमित्तानं विनंती करतो की तुम्ही फिल्डिंग टाईट ठेवा, बॅटिंग करायचं काम आम्ही करणारच आहे. त्यामुळं आता तुमच्या सगळ्यांच्या हातामध्ये या निवडणुकीची धुरा आलेली आहे. दोन हजार एकोणीस नंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं माझ्यासारखा कार्यकर्ता सातत्यानं आपल्यामध्ये काम करत आला. मगाशी जे अनिलराव आपण उल्लेख केला किंवा अवधूत साळुंखे साहेबांनी उल्लेख केला की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर थोडे दिवस महाविकास आघाडी सरकारची स्थापना झाला, एक महिना दोन महिना गेले आणि म्हणलं आता कामाची सुरुवात करायची, तोपर्यंत कोविड सारखं संकट आपल्या समोर आलं. आणि मग त्यानंतर म्हणलं आता कोविड गेले, बॅटिंग करायची, तोपर्यंत शिंदे साहेबच आपली सगळ्यांची बॅट घेऊन गेले. त्यामुळं हा जो काय संघर्षाचा प्रवास आहे हा तेवढा सोपा नव्हता, कारण सुरुवात कोविड नंतर अडीच वर्ष आम्ही सगळ्यांनी विरोधी पक्ष म्हणून या ठिकाणी काम केलं आणि हे सगळं काम करत असताना सातत्यानं आम्ही सगळे निधी आणा आणण्याचा प्रयत्न करत होतो, पण तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद माझ्यासारख्या कार्यकर्त्यामागे होता, म्हणून निश्चितपणे निधी आणण्यामध्ये आपण कुठं कमी पडलो नाही. आपल्या गावाला मला वाटते जवळजवळ नऊ कोटीच्या आसपास हा निधी आपण आणला आणि मग विविध कामं ही आपल्या गावामध्ये आपण करू शकलो. एका बाजूला ज्याचा मगाशी अनेक वक्त्यांनी उल्लेख केला, त्यामध्ये रस्ते असतील, जलजीवन असेल, ग्राउंडचं काम असेल, असे विविध कामं आपण या सगळ्या पाच वर्षामध्ये करू शकलो. जरी अडीच वर्ष मिळाली तरी देखील काम करायसाठी आपण कुठे थांबलो नाही, हे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी माहिती. आता आज आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, आजचा हा सगळा निवडणुकीचा एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण सातत्याने या राज्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये करण्याचा प्रयत्न होतोय. आज आपण ज्या पद्धतीनं उत्सुकतेनं माझं स्वागत केलं, मला वाटते आता ऐंशी टक्के गाव आता तुम्ही आमच्या बाजूनच गेलेलं आहे. कारण एक वातावरण असतं, एक आपल्या सगळ्यांची आपुलकी असती, एक आपल्या सगळ्यांचं प्रेम असतं. हे आपल्या या आजच्या या स्वागताच्या माध्यमातून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बघायला मिळालं. आणि मग खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की राज्यामधलं वातावरण हे कशा पद्धतीने या ठिकाणी आहे. मगाशी अवधूतरावांनी जे उल्लेख केला की आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा पक्ष हा फोडण्यामध्ये या ठिकाणी पुढे आलीत. एका बाजूला राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष फोडण्यामध्ये पुढे आलीत, काँग्रेस पक्षाचं या ठिकाणी फोडण्याचा प्रयत्न सातत्यानं होतोय. मग राज्यामध्ये चाललेलं वातावरण हे आपल्या सगळ्यांसमोर आहे. एका बाजूला बदलापूर सारखं प्रकरण या ठिकाणी घडतं, एक आई तिथं चौदा तास त्या डिव्हिजन मध्ये बसती, त्या मुलीवर अत्याचार झाल्यानंतर त्याचं कंप्लेंट घ्यायला या ठिकाणी पुढे येत नाही, हे जे उत्तर या ठिकाणी सरकार देत नाही. दुसऱ्या बाजूला आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे महागाई आपल्या सगळ्यांच्या समोर आलेली आहे, त्याच्याबद्दल सरकार उत्तर देत नाही. मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, त्याच्याबद्दल सरकार उत्तर देत नाही. आणि मग खऱ्या अर्थानं आपण ज्या उत्तर मागतो यांच्याकडे काही त्या ठिकाणी म्हणून कुठेतरी गुंतवून ठेवायचं काम हे सरकार सातत्यानं करतं. आज लाडकी बहीण योजना या माध्यमातून सुरू केली, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही. ही योजना चालू असली पाहिजे, माता भगिनींना मिळाली पाहिजे, आज त्या ठिकाणी निधी मिळाला पाहिजे, याच्याबद्दल आमचं दुमत नाही. पण दुसऱ्या बाजूला आता दिवाळी मला वाटतं यावेळी सगळ्यांची महाग झालेली आहे, बरोबर ना? दिवाळी महाग गेली, तेलाचे दर वाढलेले आहेत, एका बाजूला खोबऱ्याचे दर वाढलेले आहेत. मग आपल्याला एका बाजूला त्या ठिकाणी गुंतवून ठेवायचं आणि मग दहा पटीनं आपल्याकडनं काढून घ्यायचं, अशी परिस्थिती आज दुर्दैवानं या राज्यामध्ये आहे. आणि मग ज्या पद्धतीने राज्यामध्ये सातत्यानं आज आपल्याला कुठेतरी अन्याय होताना दिसतो, या अन्यायाच्या विरोधात आपण लढा उभा केला पाहिजे. आणि यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून मला वाटते लोकसभेमध्ये अवधूतजी आता आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी आपलं वारं दाखवलेलं आहे, पण मी यांना आवर्जून या ठिकाणी सांगतो की लोकसभेमध्ये वारं जरी असलं तरी या विधानसभेमध्ये वादळ येणार आहे हे खऱ्या अर्थाने या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. कदाचित या सरकारला लक्षात आलं नसेल, लोकसभेमध्ये एकतीस खासदार निवडून आल्यानंतर यांना आपल्या सगळ्यांची आठवण आली, यांच्या लक्षात आलं की आपण जमिनीवर राहून काम केलं पाहिजे. आणि मग महाविकास आघाडीची ताकद ही एकसंघपणे किती आहे ही आज या ठिकाणी आपल्याला त्यांना त्या ठिकाणी दाखवता आलं. आणि मग या माध्यमातून आपल्याला ही निवडणूक अत्यंत महत्वाच्या टप्प्यावर आलेली आहे. या निवडणुकीमध्ये आपले सगळेजण एकत्र राहणं अत्यंत गरजेचं आहे. या निवडणुकीमध्ये एक वेगळी विचार त्या ठिकाणी पुढे आणणं गरजेचं आहे. लोकसभेच्या माध्यमातून आपण सगळे चांगल्या पद्धतीने विचार पुढे आणण्याचा प्रयत्न केला आणि मग यांच्या कुठेतरी पोटात दुखायला लागलं, यांच्या लक्षात आलं की ते ज्या पद्धतीने आपल्या सगळ्यांची दिशाभूल सातत्यानं करायला लागल्यात, आमच्या युवकांना कुठेतरी मिठाचा खडा टाकून त्यांना आज भेदभाव निर्माण करायला लागल्यात. आपण सगळ्यांना माहिती आहे की मागच्या दहा वर्षाआधी कधी आपल्याला असा विचार करत नव्हतो आपण की माझ्या बाजूला बसणारा हा कुठल्या जाती धर्माचा आहे, हा कुठला आहे, पण दुर्दैवानं या दहा वर्षामध्ये आपल्याला विचार करायला लावणारी मंडळी ही आपल्या समोर आलेली आहे. आज अनेक लोकांच्यावर अन्याय होतो. आज ज्या पद्धतीने जाती धर्मामध्ये भांडणं लावायचा प्रयत्न होतो, मगाशी आपण उल्लेख केला, पण माझं उलट मत आहे, जुडेंगे तो जितेंगे हे त्यांच्या लक्षात आलं पाहिजे. आणि मग आपण या खऱ्या अर्थाने या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी एकसंघ होऊन या ठिकाणी निवडणूक लढली पाहिजे. आज ही निवडणूक तुमच्या हातात आहे. या निवडणुकीमध्ये तुम्ही निर्णय घेणं अत्यंत गरजेचं आहे. या निवडणुकीमध्ये तुम्ही सगळे एकत्र होणं अत्यंत गरजेचं आहे. आज महाविकास आघाडी म्हणून सातत्याने या राज्यामध्ये आपण लढा उभा केला, आपण प्रत्येकापर्यंत पोहोचायचं काम करतो. आपण परवा ऐकलं असेल, एक जाहीरनामा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण पुढे आणण्याचा प्रयत्न केला. आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि महाविकास आघाडीच्या वतीनं आमच्या माता भगिनींना आम्ही निर्णय घेतलाय की आपलं सरकार आल्यानंतर प्रति महिना प्रत्येक माता भगिनींना तीन हजार रुपये हे त्या ठिकाणी दिले जाणार आहेत. आणि फक्त तेवढं नाही तर दुसऱ्या बाजूला सगळे दर हे देखील स्थिर पाच वर्ष राहणार आहेत. हा निर्णय आपण घेतला. दुसऱ्या बाजूला मगाशी आपण उल्लेख केला, माता भगिनींसाठी आपण जी बस बसची प्रवास आहे तो प्रवास देखील आपण त्या ठिकाणी मोफत करण्याचा निर्णय महाविकास आघाडीने घेतलेला आहे. असे अनेक निर्णय आहेत हे पुढच्या काळामध्ये आपल्या या राज्य सरकार, आपलं सरकार आल्यानंतर आपण घेणारच आहे. पण तुम्ही काळजी करू नका, जो काही निधी आपल्याला गावाला लागतोय, आदरणीय बंटी साहेब आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं परत पालकमंत्री होणारच आहेत. त्यामुळं काळजी करायची गरज नाही. तुम्हाला कुठलाही निधी लागला तो तो निधी कमी पडून देणार नाही, हा शब्द ऋतुराज पाटीलचा पुढच्या काळामध्ये असणार आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं आपल्या गावानं जे अधिकार आतापर्यंत दिला, गावानं आम्हा सगळ्यांना आधार दिला, ताकद दिली, हे आम्ही आयुष्यामध्ये कधी विसरू शकलो नाही. मग असे अनेक कार्यकर्त्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं स्वागत केल्यानंतर खांद्यावर उचलून मला इथं आणलं. हे जीवाभावाचे कार्यकर्ते रात्रंदिवस काय कष्ट करतात हे जी जाण ऋतुराज पाटील आहे. विरोधक काय बोलत असतील, ते काय टीका करत असतील, त्यांच्याबद्दल फार विचार करायचा नाही, पण माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते जे इथं उपस्थित आहेत त्यांच्यासाठी आयुष्यभर ऋतुराज पाटील ताकदीने त्यांच्या मागे उभा राहणार आहे. त्यामुळे तुम्ही जे जीवाचं रान या ठिकाणी करता हे आम्ही आयुष्यभर या ठिकाणी विसरू शकणार नाही. आज मला बरेच जण त्या ठिकाणी सांगतात की आपल्यावर टीका केली जाते, बरेच सभेमध्ये असं बोललं जातं, तसं बोललं जातं. मी नेहमी सांगत असतो की त्यांची रेष पुसण्यापेक्षा आपली रेष कशी वाढेल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आपण चांगलं काम करायला या क्षेत्रामध्ये आलोय. मी जर त्यांच्यावर टीका करण्यामध्ये वेळ घालवली तर कदाचित मी या पाच वर्षामध्ये तुम्हाला सगळ्यांना वाटेल ह्या फक्त टीका करतोय. आपण चांगले विचार मांडायचे आहेत. दिंडनेरलीचा इतिहास मोठा आहे. या दिंडनेरलीला नेहमीच आम्हा सगळ्यांना तळाता फोडावानी जपलेले आहेत. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही दिंडनेरलीचं सगळं किल्ला शाबूत ठेवा, बाकीची इलेक्शन कशी काढायची ते आम्ही बघतो. त्यामुळं तुम्ही निश्चितपणे मला खात्री आहे आजच्या या माध्यमातून आपलं गाव हे नेहमीच आदरणीय बंटी साहेबांच्या पाठीशी राहिलेलं आहे, आम्हा सगळ्यांना ताकद दिलेली आहे, तुम्ही कुठंच कमी पडलेला नाही. आणि मला विश्वास आहे ज्या पद्धतीने आदरणीय बंटी साहेबांना तुम्ही ताकद दिली, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ताकद दिली. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये देखील आज आपण ही निवडणूक फक्त ऋतुराज पाटील जिंकणार नाही, इथं फक्त ऋतुराज पाटील आमदार होणार नाही, तर तुम्ही देखील आमदार होणार आहात, हे आपल्याला या निवडणुकीमध्ये या ठिकाणी दाखवून द्यायचं आहे. आणि मग आजच्या या परिस्थितीमध्ये माझी विनंती आहे, आमच्या माता भगिनींनी, वडीलधारी तरुण सहकारींनी नेहमीच या निवडणुकीच्या माध्यमातून प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचायचं काम केलेलं आहे. आता दिवस कमी राहिलेले आहेत, या चार दिवसामध्ये आता प्रत्येकाने गाफील राहून चालणार नाही. प्रत्येकाने आज त्या ठिकाणी घरी गेलं पाहिजे, प्रत्येकाला ते समजावून सांगितलं पाहिजे. आज कुठेतरी आपण कमी पडून चालणार नाही. आणि आजच्या या परिस्थितीमध्ये मला विनंती आहे, आज आपल्या दक्षिण मतदारसंघामध्ये विविध कामं आपण या पाच वर्षामध्ये केली. त्यामध्ये मगाशी ग्राउंडचा जो उल्लेख केला, ग्राउंडचं काम करणं एवढं सोपं नव्हतं. आज यात एक वर्षभर त्याचा पाठपुरावा करून आपल्या गावाला किती ग्राउंडचा निधी, पन्नास लाख ना, पन्नास लाख. आता पन्नास लाख रुपये निधी खर्च करून आपण ग्राउंड उभा केलं, युवकांसाठी अभ्यासिका उभा केल्या. आज आपण बघितलं असेल ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र उभा केलं, आपल्या इथं जलजीवनची योजना उभा केली, गांधीनगर पाणी पुरवठा योजना तीनशे चव्वेचाळीस कोटी रुपयाची उभा केली. आणि मग प्रत्येक ठिकाणी आपण निधी आणण्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. माझी आता संभागा एवढीच विनंती आहे, दिगंबरराव, आता तुम्ही कुठेही कमी पडून चालणार नाही. हे दिवस आता आपल्याला आता दिवस नाही तास मोजायचे, त्यामुळं तुम्ही गाफील राहू नका. आता गावानं नेहमी आता मला वाटते आजचा प्रतिसाद बघितला, मी मगाशी देखील उल्लेख केला, तुम्ही निश्चितपणे निकाल लावलेला आहे. पण आता खऱ्या अर्थानं एकसंधपणा या पुढच्या चार पाच दिवसामध्ये आपल्याला ठेवावा लागेल, आपल्याला आपला किल्ला शाबूत ठेवावा लागेल. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आपण सगळ्यांनी नेहमीच आम्हा सगळ्यांना जी ताकद दिलेली आहे, मी एवढीच विनंती करतो, फार वेळ न घेता, आता वेळ कमी राहिलेला आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे आचारसंहिता लागू होते, तेव्हा फार आपल्याला बोलता येत नाही, पण ऋतुराज पाटीलच्या डोक्यावर हात ठेवून तुम्ही आशीर्वाद द्या, एवढी अपेक्षा या सभेच्या माध्यमातून करतो. आम्हाला थोडा यायला वेळ झाला, आज बऱ्यापैकी पदयात्रा होत्या, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी आम्हाला लवकर आवरता आलं नाही. पण माझ्या युवक युवतींना विनंती आहे, सातत्यानं तुमचा भाऊ म्हणून मी या मतदारसंघामध्ये पाच वर्ष काम केलं, तुमचा सगळ्यांचा नातू म्हणून या ठिकाणी काम केलं, मुलगा म्हणून काम केलं, आणि तुमचा आशीर्वाद असल्यामुळे ऋतुराज पाटील चांगल्या पद्धतीनं काम करू शकला. या पुढच्या काळामध्ये हाच आशीर्वाद माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या डोक्यावर असू दे, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सातत्याने इथं आपण इतिहास घडवण्याचं काम केलं. आजच्या दिवशी आदरणीय स्वर्गीय pnpatil साहेबांची आठवण मला होती, ते नेहमी मला सांगायचे, ते आम्ही सभागृहामध्ये एकत्र बसायचं, ते मी नेहमी मला मार्गदर्शन करायचे, पण ते दिंडनेर्लीचं नाव कधी न घेता विसरले नाहीत. ते नेहमी उल्लेख करायचे की दिंडनेर्लीने देखील त्यांच्या काळामध्ये त्यांना जो आधार दिला तोच आधार ऋतुराज तुला दिलेला आहे, तेव्हा आपल्या गावाला कधी विसरू नकोस हे नेहमी त्या ठिकाणी सांगायचे. आणि मग त्यांचा आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, नेहमी आठवण आपल्याला होती. आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अनेक लोकांनी मार्गदर्शन केलं, म्हणून या पाच वर्षामध्ये सातत्यानं काम करण्याची भूमिका मी स्वीकारली. माझी आपल्याला एवढीच विनंती आहे, या चार दिवसामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने पुढे कष्ट करा, कुठेही कमी पडू नका. आज ऋतुराज पाटीलचं दोन नंबरला जरी नाव असलं तर एक नंबरचं काम करायला मी कुठेही कमी पडणार नाही. मी एवढंच आपल्याला सगळ्यांना सांगतो.
आज आपण सगळेजण मोठ्या संख्येनं आम्हा सगळ्यांना आशीर्वाद द्यायला इथं आलात, याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आता बंटी साहेबांना आपण मोठ्या पदावर पाठवायचं ना, त्यामुळे गाव आता आपण सांभाळलं पाहिजे. त्यामुळं बंटी साहेब आता या राज्यामध्ये पुढच्या काळामध्ये मोठी जबाबदारी घेणार आहेत. त्यामुळे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की आपण प्रत्येक जण मी ऋतुराज पाटील या उद्देशानं त्या ठिकाणी काम करू आणि या निवडणुकीमध्ये चांगलं काम करून आपण मोठ्या मताने निवडून येऊ, एवढंच या माध्यमातून मी सगळ्यांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपण मोठ्या पद्धतीनं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं स्वागत केलं, मला ताकद दिली, आशीर्वाद दिली. आज खऱ्या अर्थानं मला वाटते माझ्या या पुढच्या चार दिवसाची जी ऊर्जा वाढवण्याचं काम कोणी केलं असेल तर हे तुम्ही केलं, हे मला खऱ्या अर्थाने या ठिकाणी उल्लेख करावा लागेल. आणि पुन्हा एकदा आपण सगळे इथं मोठ्या संख्येने आलात याबद्दल मनापासून तुमचा घरचा सदस्य म्हणून आपल्या सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आपण सगळ्यांचा आशीर्वाद माझ्यावर या निवडणुकीच्या माध्यमातून राहील एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या प्रचार सभेसाठी aamdar ऋतुराज पाटील साहेब, शशिकांत पाटील साहेब, साळुंके साहेब, निवास पाटील साहेब, सन्माननीय व्यासपीठ सर्वांचे नाव घेतो. हे ठिकाणी उपस्थित राहिले. सगळ्यात.